ओळखलात का हे दोन पदार्थ कोणते आहेत ते? या आहेत महाराष्ट्रीय आहारातील दोन प्रमुख शाकाहारी भाज्या. एक म्हणजे झणझणीत चमचमीत रंगतदार मोकळा फडफडीत झुणका आणि दुसरा म्हणजे पिवळधमक सरसरीत चटकदार झणझणीत पिठलं. ऐनवेळी घरात काही भाजीला उपलब्ध नसेल तर घरातच अगदी सहजपणे उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून हे दोन्ही पदार्थ अगदी पटकन तयार होतात. आणि या दोन्ही पदार्थांचा आस्वाद आपण ज्वारीची बाजरीची भाकरी यांच्याबरोबर तर घेऊ शकतो, परंतु हे पिवळं धमक सरसरीत पिठलं आहे ना, हे इंद्रायणीच्या गरमागरम वाफळलेल्या गिजगा भाताबरोबर खूप छान लागतं. चला तर पाहूया दोन महाराष्ट्रीयन पारंपरिक शाकाहारी रेसिपी, झुणका आणि पिठलं. झुणका आणि पिठलं यापैकी आपण प्रथम झुणका कसा करायचा ते पाहूया. झणझणीत चमचमीत रंगतदार लाल चुटूक झुणका बनवण्यासाठी हे पहा, प्रथम आपल्याला गॅसवर एक लोखंडी कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला 6 चमचे तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडू लागली की अर्धा चमचा जिरे घालायचे. त्यानंतर 10-12 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला 7-8 सोललेल्या लसणाच्या पाकळ्या चिरून घालायच्या आहेत किंवा ठेचून घालायच्यात. मोठ्या आकाराचे 2 बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि हा कांदा आपल्याला अर्धा मिनिट परतून घ्यायचा. यानंतर यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि मध्यम आचेवर हा कांदा आपल्याला रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. आणि लक्षात ठेवा, आपल्याला जे काही झुणक्यासाठी मीठ वापरायचं ना ते आत्ताच चवीप्रमाणे घालायचं आहे, नंतर झुणक्यामध्ये आपल्याला मीठ घालता येणार नाही. आज आपण झुणका करण्यासाठी बारीक चिरलेला कांदा वापरतोय, परंतु पातळ उभा चिरलेला कांदा देखील झुणक्यासाठी वापरला जातो. 2 मिनिटातच कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केली. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत आणि मध्यम आचेवर 1 मिनिट परतून घ्यायचेत. तिखट लाल मिरची पावडरऐवजी जर तुमच्याकडे ताज्या म्हणजे ओल्या लाल तिखट मिरच्या असतील ना तर त्या तुम्ही ठेचून वापरा, त्यांना खूप छान चव येते. 1 मिनिट परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा घरचा काळा मसाला घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. घरगुती पद्धतीचा कोल्हापुरी मसाला कसा तयार करायचा याची रेसिपी आपल्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेली आहे. ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, परतून झालेले आहेत आणि कांद्यानं तेलही सोडायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये आपल्याला मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. रंग पाहताना किती लाल चुटूक आला आहे. आता यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ घालायचं आहे आणि मंद आचेवर हे बेसन पीठ आपल्याला 2-3 मिनटं एकसारखं परतत राहायचं आहे, त्यामुळे त्याचा कच्चा उग्रदर्प निघून जातो. 2-3 मिनटं एकसारखं मंद आचेवर परतून घेतल्यानंतर आपलं पीठ कांद्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे.
आता यावर आपल्याला कोमट पाण्याचा 2 वेळा हपका मारायचा आहे आणि वाफ बाहेर निघून जाण्याच्या आतमध्ये आपल्याला या कढईवर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 2 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला कोमट पाण्याचाच हपका मारायचा आहे. जर थंड पाणी वापरलं तर झुणका चिवट होईल, चिकट होईल. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं. हे पहा, आपला झुणका आता ओलसर झालेला आहे. आता तो चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि 2 मिनिट मंद आचेवर एकसारखा परतत राहायचा आहे. जेवढा झुणका तुम्ही व्यवस्थित मंद आचेवर परतून घ्याल ना, तेवढा त्याचा कच्चा उग्रदर्प उडून जाईल. 2 मिनिटांनंतर यामध्ये बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. 2 मिनिटं मंद आचेवर एकसारखं परतत राहिल्यानंतर आता आपला झुणका कोरडा झालेला आहे. आता पुन्हा एकदा गरम पाण्याचे दोनदा हपके मारायचे, लगेचच झाकण ठेवायचे आणि पुन्हा एकदा दरदरून 2 मिनिटं वाफ काढायची आहे. हे पहा, आपण जेव्हा पहिल्यांदा 2 हपके मारून 2 मिनिटं वाफ काढली होती तेव्हा झाकणावर एवढी वाफ जमा झाली नव्हती, पण आता पहा किती वाफ जमा झाली आहे आणि ती झाकणावर आतून ओघळतीये. ज्या अर्थी वाफ ओघळतीये त्या अर्थी झुणक्यानं त्याला हवं आहे तेवढं पाणी शोषून घेतलेलं आहे आणि आता जास्तीचं पाणी तो बाहेर सोडून देतो आहे, म्हणजे आपला झुणका व्यवस्थित शिजलेला आहे. आता झुणक्यासाठी एक आवश्यक आणि अतिशय महत्त्वाची अशी टीप, जेव्हा आपल्याला असं वाटतं आता झुणका झाला आहे आणि आता आपण तो काढून घेणार आहोत, त्या अगोदर एक काम करायचं. या झुणक्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल सर्व बाजूनी सोडायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सरते शेवटी झुणक्यावर तेल सोडलं ना तर आपला झुणका आणखीन मोकळा फडफडीत होतो आणि महत्त्वाचं म्हणजे खाताना घास बसत नाहीत. झुणका व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हे पहा, उलटण्याच्या साहाय्यानं झुणका आपल्याला अशा पद्धतीनं मोकळा करून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची आणि लगेचच या झुणक्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर देखील आपल्याला 2-3 मिनिटं हे झाकण असंच ठेवायचं आहे. अशा प्रकारे गॅस बंद करून 2-3 मिनिटं झाकण ठेवलं ना तर कढईच्या तळाशी लागलेला झुणका निघून येतो. 2 मिनिटांनंतर झाकणावर वाफ जमा झाली. आता झाकण काढायचं आहे आणि झुणका आपल्याला उलटण्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे, मोकळा करून घ्यायचा आहे. आपला झुणका अगदी मोकळा फडफडीत आणि लाल सुटूक झालेला आहे. आता पुन्हा एकदा याच्यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची आणि झुणका आपल्याला एका सर्विंग बोलमध्ये काढून घ्यायचा आहे. आपला झुणका अगदी मोकळा फडफडीत तर झालाच आहे, शिवाय रंग पहा किती लाल चुटूक आला आहे. आपला महाराष्ट्रीय झणझणीत चमचमीत मोकळा फडफडीत लाल चुटूक झुणका तयार झाला आहे. या झुणक्याचा आस्वाद घ्यायचा असतो गरमागरम ज्वारीची भाकरी, भाजलेला पापड, फोडलेला कांदा आणि हिरवीगार तिखट मिरची यांच्याबरोबर. आता आपण लगेचच पिवळं धमक झणझणीत सरसरीत पिठलं तयार करायला घेऊया. पिठलं तयार करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 1 वाटी हरभरा डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ घ्यायचं आहे. 7-8 लसणाच्या पाकळ्या, 4 तिखट हिरव्या मिरच्या आणि 5-6 कढीपत्त्याची पानं यांचा ठेचा करून घ्यायचा आहे. आता कोरड्या बेसन पिठामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे. सगळे कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 3 वाट्या कोमट पाणी घालायचं आहे आणि ते पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे आधीच पिठामध्ये पाणी घालून त्याचं सरसरीत मिश्रण तयार करून ठेवलं ना तर प्रत्यक्ष पिठलं तयार करताना गुठळ्या होत नाहीत. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 6 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचं आहे.
10-12 कढीपत्त्याची पानं घालायची आहे. आणि हे पहा, 2 चमचे मी इथे लसूण, मिरची आणि कढीपत्ता यांचा ठेचा केला आहे, तो यामध्ये घालायचा आहे. आणि हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवर अगदी मिनिटभर हलवून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठही घालायचं आहे आणि आपल्याला हा कांदा रंग बदलेपर्यंत म्हणजे तेल सोडेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. कांदा परतताना आपल्याला मोठ्या आचेवर परतायचा नाही आहे, तर मध्यम आचेवर परतायचा आहे. हे पहा, अगदी 2 मिनिटांमध्येच कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केलेली आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपण जर अगोदरच गरम तेलामध्ये हळद आणि हिंग घातला असता ना, तर हे दोन्ही जिन्नस करपले असते आणि मग आपल्या पिठल्याची चव बदलली असती. म्हणून आत्ता आपण नंतर हिंग आणि हळद घालतोय. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि यामध्ये आपल्याला आपण जे डाळीच्या पिठाचं मिश्रण केलं ना ते घालायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला मंद आचेवर घट्ट होईपर्यंत एकसारखं ढवळत राहायचं आहे. हे पहा, अगदी एका मिनिटाच्या आतच आपलं मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि खळखळून उकळी येईपर्यंत हे मिश्रण आपल्याला मध्यम आचेवर, आपण गरम पाण्याचा वापर केला आहे त्यामुळे हे पहा, अगदी एका मिनिटातच मिश्रणाला उकळी यायला सुरुवात झाली आहे आणि मिश्रण कढईच्या बाहेर उडू लागले. आता कढईवर झाकण ठेवायचं आहे, मंद आचेवर 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे आणि 5 मिनिटानंतर झाकण काढल्यानंतर हे पहा, आपलं पिठलं अगदी खळखळून उकळलेलं आहे. आता सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित चमच्याच्या साहाय्यानं ढवळून घ्यायचं आहे. आपल्या मिश्रणाला अगदी परफेक्ट थिकनेस आलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. महाराष्ट्रीय पद्धतीचं चमचमीत झणझणीत पिवळं धमक सरसरीत पिठलं तयार झालेलं आहे. आत्ता हे पिठलं तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असेल, परंतु थोडं कोमट झालं ना की आणखी घट्ट होणार आहे. आणि हे पिठलं मी भाताबरोबर सुद्धा खाणार आहे म्हणून थोडंसं पातळच केलं आहे. आता फोडणी पात्रामध्ये आपल्याला 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घ्यायचे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, 4-5 लसणाच्या पाकळ्या, मध्ये छेद दिलेली एक तिखट हिरवी मिरची आणि लाल सुकी मिरची अशा पद्धतीनं तुकडे करून घालायची. आता तयार झालेल्या पिठल्यावर 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर घालायची आणि या पावडरवर आपल्याला ही फोडणी घालायची आहे आणि लगेचच झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि आता ही फोडणी आपल्याला या पिठल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं पिठल्याला वरून फोडणी दिली ना तर पिठल्याचा स्वाद आणखीन वाढतो. तुम्हाला पिठलं किती पातळ हवं आहे, किती घट्ट हवं आहे किंवा किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही बदल करू शकता. तयार झालेलं पिठलं आता आपण एका सर्विंग बोलमध्ये काढून घेऊया. हे पहा, आपलं पिठलं खूप पातळही नाही आणि खूप घट्ट नाही आहे. आपण झुणका अगदी मोकळा फडफडीत घट्ट केला आहे, त्यामुळे आपण पिठलं पातळ केलं आहे. या पिठल्याचा आस्वाद आपण ज्वारीची गरमागरम भाकरी, ठेचलेला कांदा याबरोबर तर घेऊ शकतो, परंतु इंद्रायणीचा गरमागरम वाफळलेला गिजगा भात याबरोबर तर हे पिठलं अप्रतिम लागतं. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे महाराष्ट्रीय विशेष झुणका आणि पिठलं एकदा तरी करून पहा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा.
रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.